गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. धावपट्टी मोकळी करा, धावपट्टी मोकळी करा, धावपट्टी मोकळी करा. सावध राहा. क्वार्टर फायनल अतिशय वेगवान सुटलेला गट आहे.
हॅलो हॅलो, क्वार्टर फायनलचा गट सुटलेला आहे. अतिशय वेगाने सुटलेला गट आपण पाहतोय. गाड्या अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेल्या आहेत. आपल्याला विनंती असेल, एक गाडी पाठवून सुटलेली आहे, प्रेक्षकांना विनंती.
गाड्या बघा, गाडी बघा, मागे गाड्या बघा.
एक गाडी पाठवून सुटलेली आहे, प्रेक्षकांना विनंती असेल, मागे लक्ष ठेवा.
बैलगाडी शर्यत या बाबा. हॅलो, माईक आवाज फुल करा. हॅलो, बैलगाडी शर्यत जिगरबाज खेळ आहे, जिगरबाज स्पर्धा आहे. बैलगाडी स्पर्धा ही एक आगळी वेगळी स्पर्धा आहे. या स्पर्धेमध्ये बैलगाडी हाकलणारा गाडीवान हा सुद्धा जिगरबाज असावा लागतो, वाघाचं काळीज असावं लागतं. इथं फर्स्ट लागत नाही, इथं सेकंड लागत नाही, डायरेक्ट टॉप आहे आणि ब्रेक लागत नाही. आणि म्हणून ही स्पर्धा हटके आहे, हा आठ पायाचा खेळ आहे. आणि म्हणून म्हटलं जातं नाद एकच बैलगाडा शर्यत. अशी ही स्पर्धा ही शेतकऱ्याची स्पर्धा आहे, ही शेतकऱ्याची अस्मिता आहे आणि ही महाराष्ट्राची अस्मिता आहे, ही महाराष्ट्राची शान आहे. आणि म्हणून म्हटलं जातं नाद एकच बैलगाडा शर्यत.
हॅलो हॅलो, तर पाहूया आपण पाहतोय गाडी वेगाने चाललेली फिरण्यासाठी. काळा आणि कोसा ही जोडी आपण पाहतोय. एक जोडी आहे बैलांना बघा आपण शिंगाला निकॅप लावलेले आहे. फार सुंदर अशी जोडी आपण पाहतोय. काही अंतरात गाडी मात्र चाललेली आहे. गाड्या फिरण्यासाठी चाललेल्या आपण पाहतोय. अतिशय सुंदर देखणी जोडी आपण मैदानात पाहतोय आणि अर्थातच झेंड्याकडे जाताना ही जोडी आपण पाहूया. फार सुंदर जोडी, अप्रतिम जोडी मैदानात.
काही होऊ शकतं. बैलगाडी शर्यत आहे, बैलगाडी स्पर्धा आहे आणि काही घडू शकतं. आणि म्हणून म्हटलं जातं बैलगाडी शर्यतीमध्ये एक बैल पळून चालत नाही, त्याला जोडीचा बैल पळावा लागतो. दोन्ही बैल पळून चालत नाही नुसते, तर त्यावरती असणारा बैलगाडी वाहक जॅकी हा सुद्धा तरबेजा असावा लागतो. नुसता जॅकी तरबेजा असून चालत नाही, तर रेसेवरती पकडून असणारे जे सहकारी असतात ते सुद्धा तरबेज आणि सतर्क असावे लागतात. असा एकूण साज असावा लागतो बैलगाडीमध्ये. आणि म्हणून म्हटलं जातं नाद एकच बैलगाडी शर्यत. बैलगाडी शर्यतीच्या ठिकाणी प्रत्येक मैदानामध्ये आपल्या कॅमेऱ्यामध्ये ती स्पर्धा कैद करणारे आमचे मित्र संतोषजी पाटील अतिशय सुंदर असं कामगिरी प्रत्येक मैदानामध्ये स्पर्धेच्या निमित्तानं त्या ठिकाणी करत असतात. त्यांना सुद्धा या स्पर्धेच्या निमित्ताने मी धन्यवाद देईन. अतिशय उत्तम आणि सुंदर असं काम निश्चितपणानं त्यांचं प्रत्येक स्पर्धेच्या ठिकाणी दिसतं. बाबा आवाज एकदा बघ ऑपरेटर.
लॉस झाला लॉस. येईल तर येईल. काय करणार आता?
संतोष पाटील झेंडा फिरून आल्या का? झेंडा दाखवला नाही या वेळेला. आपण पाहतोय, पाहूया देखणी जोडी, अप्रतिम जोडी, सुंदर जोडी मैदानामध्ये पळताना दिसते. संतोष पाटील फोटोग्राफर स्वतः आहेत या ठिकाणी. आपण पाहूया किती मेहनत घ्यावी लागते बघा मंडळासाठी, कारण एक उत्कृष्ट फोटोग्राफर म्हणून त्यांची ओळख. आज आपण त्यांचाच एक फोटो घेऊया या ठिकाणी. पाहूया कशा पद्धतीने स्वतः कल्याण आणि संतोष पाटील उपस्थित आहेत. धन्यवाद देतो तुम्हाला, स्वतः खांबा पकडून उभे आहेत. तर पाहूया या शर्यतीमध्ये काय घडणार. क्वार्टर फायनलचा गट अतिशय वेगवान गट पासून म्हणत आलोय, जसे जसे गट पुढे जातील वेग मात्र पाहायला मिळेल. या गटामध्ये आपण पाहतोय वेग आहे, झटापट आहे. 4 ते 5 गाड्या अतिशय तुल्यबल आहेत, अतिशय देखण्या जोड्या आपण मैदानात पाहतोय. पाहूया काय घडणार, कोण अंतिम विजेता असणार क्वार्टर फायनल मध्ये. चुरस लागलेली आहे आणि या चुरसीमध्ये पाहूया अंतिम विजेता कोण ठरेल क्वार्टर फायनल मध्ये. जबरदस्त शर्यत आपण या ठिकाणी पाहतोय. रसिक प्रेक्षकांचा उत्साह पाहायला मिळाला. आतापर्यंत जेवढ्या शर्यती झाल्या आजपर्यंत उच्चांक आहे हा, इतके प्रेक्षक कधीही पाहिले नव्हते. जबरदस्त शर्यत, अप्रतिम शर्यत, डोळ्यामध्ये ही आठवण साठवून ठेवताना रसिक प्रेक्षकांना आपण पाहतोय, आपल्या हृदयामध्ये ही आठवण साठवून ठेवताना आपण पाहतोय. व्यासपीठावरून सुद्धा रसिक प्रेक्षक पाहुणे मंडळी या शर्यतीचा आनंद घेताना आपण पाहतोय. पाहूया जबरदस्त अफलातून शर्यत.
अतिशय सुंदर अशी स्पर्धा आजच्या या मैदानामध्ये आवाजच्या सर्वांनाच आपल्याला पाहता आली. यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा ही स्पर्धा संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश नव्हे तर जगभर ही स्पर्धा होईल. बैलगाड्या अतिशय वेगवान गतीनं पुन्हा एकदा क्वार्टर फायनलच्या गटाच्या बैलगाड्या स्पर्धक अतिशय वेगवान गतीनं अंतिम रेषेकडे येताना दिसतंय. काहीशा वरच्या दिशेने येत आहेत, वरच्या बाजूने बैलगाड्या येत आहेत. प्रेक्षकांना विनंती आहे, आधीच्या गटातील एक बैलगाडी येत आहे वरच्या दिशेने, हळूहळू येते, पण तिकडे सुद्धा आपलं लक्ष असलं पाहिजे. क्वार्टर फायनल गटातील बैलगाड्या अतिशय वेगवान गतीने अंतिम रेषेकडे परतताना दिसत आहेत. सर्वांचं लक्ष तिकडे लागलेलं आहे, सर्वांच्या टाचा उंच झालेला आहे. स्पर्धेकरता ज्या पंचांच्या गाड्या आहेत त्याच्या लाईट सुद्धा लागलेल्या आहेत. आणि अशी स्पर्धा या ठिकाणी भव्य स्पर्धा आजच्या या आवाजच्या मैदानामध्ये संपन्न होताना दिसत आहे. क्वार्टर फायनल गटाच्या बैलगाड्या अतिशय वेगवान गतीने येत आहेत.
रसिक प्रेक्षकांसाठी सूचना, गाड्या अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत, गाड्या अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत, पण धावपट्टी मोकळी करा. गाड्या अंतिम टप्प्यात आहेत, आपण सावध राहायचं आहे.
धावपट्टीमध्ये कोणी थांबायचं नाहीये. अतिशय वेगवान गतीनं क्वार्टर फायनलच्या गाड्या अंतिम रेषेकडे परतताना दिसत आहेत. बैलगाड्यांची झटापट लागलेली आहे, सर्वांच्या टाचा उंच झालेल्या आहे, सगळ्यांच्या नजरा तिकडे लागलेल्या आहे.
अतिशय सुरस, अतिशय सुरस,
बैलगाड्यांची जुगलबंदी लागलेली आहे, बैलगाड्यांची चुरस लागलेली आहे. वा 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 वा, पाहूया कोण येते पहिला, कोण येते दुसरा आणि कोण येते तिसरा.
गेला रे, गेला, गेला.
वा वा वा, हा बैलगाड्यांचा थरार आपल्या डोळ्यामध्ये साठवायचा आहे, हा बैलगाड्यांचा आनंद आपण लुटायचा आहे.
छान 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 छान, अतिशय सुंदर क्वार्टर फायनल.